अमरावती जिल्ह्याच्या Anjangaon Surji तालुक्यातील हंतोडा ग्रामपंचायतमध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिलांना प्रत्येक घरात एक झाड लावण्यासाठी प्लास्टिक कुंड्याचे वाटप करून अनोखा उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये महिलांना प्लास्टिक कुंड्या देऊन झाडे लावा, झाडे जगवण्याचा संदेश या माध्यमातून देण्यात आला. हंतोडा ग्रामपंचायत सरपंच व सदस्य यांनी हा उपक्रम राबवून गावामध्ये एक आदर्श निर्माण केला. या कार्यक्रमामध्ये गावातील सर्व महिलांनी सहभागी होऊन वाण स्वरूपात मिळालेल्या कुंड्यामध्ये एक झाड लावण्याचा प्रण घेतला. या निमित्ताने पारंपरिक सणाला आधुनिकतेची जोड देत महिला सक्षमीकरण, स्वसंरक्षण यावर जनजागृती करण्यात आली. या प्रसंगी महिलांनी उखाणे म्हटले. गावातील प्रथम नागरिक सरपंच सौ पूजा रविकुमार गोळे व सर्व महिला ग्रामपंचायत सदस्यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी गावातील सर्व महिलांनी व अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील सर्व बचत गटाच्या महिला, समता सैनिक दल, दलित पॅन्थर दल, वारकरी महिला भजन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
झुनझुन जुन्यात बस्ती मेल्यात कंचोटी अंगात गुलाल बागात केली पाटलाच्या पाटील नाव सांग नाव कसं हळदी कुंकाचं हळदी कुंकानं भरले पाच. रामरावजी बसते पूजेला सन्माना लावले 307.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.